नमस्कार मित्रांनो मी मराठी माणूस प्रदीप मी आता जो विषय घेतोय ज्याविषयी बोलतोय राज ठाकरेंविषयी बोलतोय ते भावी मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टी सध्याच्या वेळेला फार महत्वाचे आहेत म्हणजे राज ठाकरे हा माणूसच सध्याच्या वेळेला अत्यंत महत्वाचे आहे हे प्रत्येक मराठी माणसानं किंवा मतदारानं ओळखलं पाहिजे आणि त्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे पण मागे मागे अनेकदा जेव्हा लोक यांना भावी मुख्यमंत्री राज ठाकरे भावी मुख्यमंत्री जेव्हा हे एकनाथ शिंदे वगैरे यांच्या राजकारणाच्या सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा अनेक जण म्हणायला लागले की राज ठाकरे हे या पुढे पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या राज्याचे भावी मुख्यमंत्री आहेत पण त्याच्यावर अनेक जण असेही कमेंट्स करत होते किंवा असेही देखील बोलत होते की दहा वाजता उठणारे राज्याचे भावी मुख्यमंत्री कसे होतील हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर पडतो आणि त्याच्याविषयीच आपल्याला बोलायचं की राज ठाकरे दहा वाजता उठतात दोन वाजता उठतात काय करतात त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही विरोधक पण अनेकदा अजित पवार देखील अनेकदा म्हणायचे की साताने आठ वाजता उठून राज्याचे काय कामं होतात का या सगळ्या गोष्टींच्या मध्ये राज ठाकरे नक्की कसे बसतात आणि खरोखर ते मुख्यमंत्री पदाला साजेसे आहेत का त्यांची विचारसरणी त्यांचे विचार त्यांचे काम करण्याची पद्धत त्यांचा पक्ष त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या पक्षातून निवडून येणारी माणसं तितकीशी महत्वाची आहेत का या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला लागतील माग एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंची शिवसेना किंवा बाळासाहेबांची शिवसेनेतून बाहेर पडले त्यांनी इकडे शिवसेनेच्या सगळ्या गोष्टी मिळवल्या अजित पवारांना देखील मिळाल्या इकडे उद्धव ठाकरे अशा काही गोष्टी बोलतायत किंवा अशा काही गोष्टी ते करतायत जिथे त्यांना नेहमी ट्रोलच केलं जात आहे किंवा त्यांच्यावरती नेहमी टीकाच होते शरद पवार तर कुठल्या दर्जाचं राजकारण करतायत ते वेगळ्या विश्वामध्ये आहेत ते आपल्या सगळ्यांना त्यांचं राजकारण तेव्हाही कळलं नाही आज देखील कळणार संजय राऊतांचा विशेष सोडून द्या म्हणजे एखादा माणूस वरती येऊन किती वेळा बोलू शकतो आणि किती वेळ बोलू शकतो याला काही लिमिट्सच नाही आणि ते काय बोलतात ना हे देखील आपल्याला सारख्याला समजत नाही मुळात म्हणजे त्यांना टीव्हीवर आल्यानंतर पाहण्याची इच्छा नव्याण्णव टक्के लोकांना होतच नसेल असं मला तरी वैयक्तिक वाटतं कारण त्यांच्या सगळ्या व्हिडिओच्या सोशल मीडियावरती इतक्या निगेटिव्ह कमेंट्स मी वाचतो की मला असं वाटतं की संजय राऊत या गोष्टीला लोक फक्त करमणुकीसाठी घेतात आता प्रत्येक जण सत्तेमध्ये म्हणजे पक्ष फोडून त्या चिन्ह त्याची हक्क मिळवणं या सगळ्या गोष्टी सध्याच्या घडीला चालू आहेत भले एकनाथ शिंदे कितीही चांगले असोत देवेंद्र फडणवीस कितीही चांगलं असत राज्याच्या राजकारणात त्यांनी कसाही विकास करत पण राज्याच्या राजकारणाला जे चुकीचे पांडे ही लोक घालतायत ना रा ते पांडे येणाऱ्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाला अत्यंत धोकादायक ठरणार आहेत अत्यंत धोकादायक ठरणार आहेत म्हणजे एकनाथ शिंदे चाळीस आमदार घेऊन गेले काय त्यांनी सत्ता ह्या सगळ्या राजकारणाच्या गोष्टी झाल्या या सगळ्या मला असं वाटतं की डोक्यानं केलेलं राजकारण कसं करावं या सगळ्या करा, गोष्टींची ही उदाहरणं झाली पण खरोखर जेव्हा राजकारणाकडे आपण पाहतो येणाऱ्या पिढ्या जेव्हा राजकारणाकडे पाहतील तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला नेहमी चुकीच्या वाटतील नेहमी चुकीच्या वाटते मी याच्यासाठी राज ठाकरेंचं नाव घेतलं म्हणजे ही सगळी लोक आपापल्या पक्षातून बाहेर पडली त्यांनी त्या पक्षाचं चिन्ह या सगळ्या गोष्टी मिळवून घेतल्या अनेक जण म्हणतात की भाजप होतं म्हणून यांना या सगळ्या गोष्टी मिळाल्या भाजप जर नसतं तर यांना या गोष्टी मिळाल्या नसत्या आता ज्याच्या हाती ससा तो पारदी असं म्हटलं जातं त्याच्यामुळे जो सत्यता तो या सगळ्या गोष्टी करणारच आणि त्याच्याकडे ते, ते, ते हक्क आहेत किंवा तो प्रत्येक मला असं वाटतं संस्था प्रत्येक गोष्टीचा अधिकार तो मिळवू शकतो एवढी ताकद त्याच्यामध्ये असते त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी मिळाल्या असतील पण एक काळ असा होता जेव्हा राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले बाळासाहेब ठाकरेंना सांगून ते म्हणतात की मी बाहेर पडलो बाहेर आल्यानंतर अनेक पक्षांमधून त्यांना ऑफर्स आल्या पण राज ठाकरेंनी स्वतःच्या समोर बाळासाहेबांसमोर म्हणजे साधं घेऊ नका ज्यांना खरोखर बाळासाहेबांचं राजकारण किंवा ज्यांनी खरोखर बाळासाहेबांच्या सगळ्या सभा किंवा या सगळ्या गोष्टी पाहिल्या असतील ना त्यांना बाळासाहेब ठाकरे हे नाव किती मोठं होतं ना हे समजेल पण स्वतःच्या काकाच्या समोर आपला पक्ष उभा केला ना की त्यांच्या पक्षावर त्यांच्या चिन्हावर कुठला हक्क सांगितलं म्हणजे ही राज ठाकरेंची एक चांगली बाब आपण समजू शकतो आणि मुळात म्हणजे ते थोडे जे या असल्या गोष्टींमध्ये न पडणारे आहेत त्यांनी इतकी वर्ष तेरा वर्ष झाले हो त्या आज त्यांच्या पक्षाला सत्ता त्यांनी भोगली नाही थोडेफार मध्ये आमदार आले थोडेफार नगरसेवक आले काही छोट्या मोठ्या महानगरपालिका हातात आल्या पण त्याही नंतर निघून गेल्या पण या सगळ्यांच्या मध्ये राज ठाकरे आजही आपल्याला त्याच तीच ऊर्जा घेऊन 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 तोच विचार सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात आपल्याला दिसतात म्हणजे एखाद्याला सत्ता नाही मिळाली म्हणून पाच सहा वर्षात एखादा आपला पक्ष आपल्या भूमिका आपले विचार सगळे गुंडाळून आपल्या बाजूला गप जाऊन बसतो पण राज ठाकरे त्याच्या विरोधात आहेत आता मी भावी मुख्यमंत्री म्हणून राज ठाकरे यांचं काम नाव घेतोय कारण सध्याच्या राजकारणामध्ये किंवा सध्याच्या गडीला महाराष्ट्राला एका अशा नेत्याची गरज आहे एका अशा मंत्र्याची गरज आहे जो या सगळ्या गोष्टींवरती आपला अंकुश ठेवेल जो या सगळ्या गोष्टी व्यवस्थित रित्या सगळ्या सोडवेल हे सगळे जे राज्यातले गुंते झालेत मग ते जाती जातींमधली भांडणं असो धर्माधर्मांमधली तेढा असो प्रत्येक असे अनेक विषय आज ही प्रलंबित आहेत या गोष्टींवरती सडे तोड भाष्य करणारा सडे तोड मी असं नाही सांगत एकनाथ शिंदे देखील या गोष्टी सोडवू शकतात देवेंद्र फडणवीस देखील या गोष्टी सोडून पण सध्या या सगळ्या गोष्टी कुरवळण्याच्या बाबतीतल्या नाही आहेत याच्यावरती सडेतोड हल्लाबोल करणारा सडेतोड याला काहीतरी नियमावली घालून देणारा असा नेता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता आपल्याला पाहिजे या काय गोष्टी हसण्यावारी नेण्यामध्ये काही अर्थ नाहीये या राज्याच्या राजकारणाचा जो चौथा करून टाकलाय ना काल तर कल्याणला गोळीबार झाला त्या आमदाराने पोलीस स्टेशन मध्ये गोळीबार केला म्हणजे काय मजल जात या लोकांची काल त्या उद्धव ठाकरेंच्या एका याची हत्या करण्यात आली म्हणजे या राज्याचं राजकारण मला समजत नाहीये यूपी बिहार यांची हवा लागली की काय आपल्याला इथे येऊन हा महाराष्ट्र ज्या महाराष्ट्रानं या देशाचं चा राजकारण चालवलं एक वर्ष दोन वर्ष नाही तब्बल चारशे पाचशे वर्ष ज्याने या देशाला चालवलं त्या महाराष्ट्राचं चा राजकारण यासल्या घाणेरड्या पद्धतीचं केलं जातं याच्यासारखं दुर्दैव नाही आपलं मग या सगळ्या गोष्टींच्या साच्यामध्ये जर एखादा माणूस बसत असेल तर मला असं वाटतं ते नाव आता सध्या तरी आपल्याला राज ठाकरे दिसतंय मग या मराठी माणसानं या आतापर्यंत सगळ्यांना आज कोण पाहिलं आम्ही प्रत्येकाच्या हातात सत्ता दिली आम्ही एकदा या माणसाच्या हातात सत्ता देऊ नाही म्हणजे हा माणूस म्हणतो की मी जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवणार आहे मग बघू काय एकदा सत्ता देऊन बघू हा नक्की त्या प्रकारचा महाराष्ट्र घडवतोय की पुन्हा यांच्याच जाऊन या सगळ्या गोष्टी पाहणं फार आहे राज ठाकरेंना जोपर्यंत आपण आजमावून पाहत नाही ना जोपर्यंत हातामध्ये कुठली सत्ता देत नाही ना तोपर्यंत आपण त्यांना बोलू देखील नाही शकत कारण आपण सगळे सुज्ञ मतदार आहोत आणि जर आपण अशा लोकांना मतदान आतापर्यंत करत आलोय जे स्वतःच्या पक्षातही निष्ठावंत नाहीयेत जे स्वतःच्या विचारांची आहेत अशा लोकांना आपण आतापर्यंत राज्याच्या राजकारणात आणून सोडलंय की उद्या जर एखादा एखाद्या पक्षाची सत्ता आली तर पुढच्या दहा दिवसात फुटून पुन्हा दुसऱ्या पक्षात जाऊन तिथं सत्ते देऊ शकतो असली अविश्वास ज्या गोष्टीमध्ये दाखवला जातो असली परिस्थिती सगळी आहे मग या ज्या माणसाला आपण आतापर्यंत आजमावलंच नाहीये त्या माणसाला आपण टीका देखील करू शकत नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरेंना मुख्यमंत्री पाहायला माझी तरी काही हरकत नाही आणि सगळ्या मराठी माणसांनी एकदा त्या माणसाच्या आता सत्ता देऊ आणि नंतर बघू राज ठाकरे नक्की काय करतात राज्यासाठी म्हणजे त्यांची नक्की धोरणं काय आहेत की त्यांची धोरणं फक्त बोलण्यापुरती आहेत त्यांच्यावर टीका करतात की सकाळी सात आठ वाजता ते उठतात आता ते किती वाजता उठत असतील त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही कारण ते अजून सत्य नाहीयेत पण ज्या दिवशी सत्तेत येतील आणि जर ते कोणाला वेळ देऊ शकत नसतील तर त्यांना पुढच्या वेळेला देखील उतरवण्याची ताकद आपल्या मतदारांमध्ये असली पाहिजे माफी क्षमा कोणाला नसावी मतदार हा असा असावा त्याची ताकद या सगळ्या लोकांना माहिती पाहिजे आणि ही सगळी लोक त्या मतदाराला असले पाहिजेत ही सगळी परिस्थिती निर्माण आपल्याला करता आली पाहिजे तर आणि तरच राजकारण लोकशाहीतलं राजकारण व्यवस्थितरित्या आपल्याला पाहायला मिळेल त्यामुळे सध्या महाराष्ट्राच्या मतदारानं राज ठाकरेंच्या हातात सत्ता द्यायला काही हरकत नसावी आणि राज ठाकरेंना पाच वर्ष आजमावून घेण्यात मला तरी काही गैर वाटत नाही आणि या सगळ्या गोष्टी होत असताना राज ठाकरे जर उत्तमरित्या त्यांच्या पदाला साजेचं काम करत असतील तर त्यांना पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री पाहायला मला देखील आवडेल आणि जे राज ठाकरे आज बोलत आहेत ते मला पाहायचं आहे की उद्या मुख्यमंत्री झाल्यानंतर नंतर त्याच गोष्टी ते पुढे चालवतायत का ते चालवलेला विश्वास आहेच पण सत्तेमध्ये गेल्यानंतर त्या खुर्चीमध्ये बसल्यानंतर अनेक बंधनं त्या माणसाच्या समोरून उभी ठाकतात आणि त्यांना कसं पेलता येतंय या सगळ्या गोष्टी पाहणं फार महत्वाचं आहे त्यामुळे येणारा मराठी माणूस किंवा आपला मराठी माणूस येणाऱ्या निवडणुकांमध्ये भरघोस सगळी गोष्ट राज ठाकरे यांच्या हातात देईल बघू आपण राज ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर काय काय करतायत ज्या प्रकारची ती भाषणांमध्ये बोलतात की मी असं करेन मी तसं करेन आम्हाला बघायचं आहे की राज ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर नक्की काय करतायत की पुन्हा यांच्याच ओळीमध्ये येऊन बसतायत या सगळ्या गोष्टी पाहण्यासारखी आणि खरोखर मी तर त्या गोष्टीला फार आतुर आहे की राज ठाकरेंना मुख्यमंत्री झाल्यानंतर काय प्रकारचं राजकारण किंवा कशा प्रकारची सडेतोड सगळे निर्णय ते घेत आहेत तुम्हाला काय वाटतं त्या सगळ्या गोष्टींबद्दल मला आवर्जून कळवा आणि राज ठाकरे स्वतःचा पक्ष काढून पक्षामध्ये एका पक्षामधून ते फुटून स्वतःचा पक्ष काढतायत आणि आज देखील त्यांचे विचार त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांची ऊर्जा ते जिवंत आहेत अशा माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणातून आपण बाजूला नाही काढू शकत आणि इतकी वर्ष त्यांनी या सगळ्या गोष्टी टिकवल्या असताना आता त्यांच्या हातात सत्ता देण्याची खरी वेळ आली आणि त्यांना आजमौन पाहण्याची वेळ आली त्यामुळे मराठी माणूस आता नक्की काय करतोय हा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि मराठी माणूस आता नक्की कोणाला निवडतोय हे देखील पाहणं फार महत्वाचं आहे तुम्हाला काय वाटतंय सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून कळवा पेटू पुन्हा एकदा का नवीन व्हिडिओ सोबत धन्यवाद